आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
विद्यानंद हाडके मला इथे आठवतात, ते लिहितात की झटकून राख व्हावे अंगार माणसांनी, सांगा किती करावा जोहार माणसांनी. झटकून राख व्हावे अंगार माणसांनी, सांगा किती करावा जोहार माणसांनी. सारी गळून पडली शस्त्रे युगायुगाची, सारी गळून पडली शस्त्रे युगायुगाची, करताच लेखणीला तलवार माणसांनी. युद्धाशिवाय केले जगणे पसंत ज्यांनी, युद्धाशिवाय केले जगणे पसंत ज्यांनी, केले तर माणसांचे सत्कार माणसांनी. आणि शेवटचा शेर त्यांचा असा आहे की खणकावूनी आता जर खुर्दाच बोलतो तर, खणकावूनी आता जर खुर्दाच बोलतो तर, झोपेतुनी उठावे कलदार माणसांनी, झोपेतुनी उठावे कलदार माणसांनी. आणि यानंतर आपली एक कविता ठेवण्यासाठी मी इथे आमंत्रित करते अतिशय सुंदर सूत्रसंचालन निवेदन ज्या करत आहेत त्या Madhuratai Khade यांना.
मी माझी एक अबला नावाची रचना तुमच्यासमोर सादर करत आहे. अबला नावाची ही कविता आहे. त्यापूर्वी एक चार ओळी. कवितेला दिस जावे जन्मा तुकाराम यावा, कवितेला दिस जावे जन्मा तुकाराम यावा, संत कबीरांचा दोहा शब्द वैकुंठास न्यावा. नाठाळांच्या माथी हानुकाठी पुस्तकामधील माझी ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे अबला आणि कविता आहे अबला म्हणून मजला जे पेरले कधी तू, अबला म्हणून मजला जे पेरले कधी तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू. वाटेवरून जाता हसण्याची केली खोडी, वाटेवरून जाता हसण्याची केली खोडी, फिरता उगीच मागे झाली हळूच गोडी. प्रेमाचे बंध इतुके निर्लज्ज चोरले तू, प्रेमाचे बंध इतुके निर्लज्ज चोरले तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू. मी बांधिले स्वतःला या त्या अभद्र खुंटी, मी बांधिले स्वतःला या त्या अभद्र खुंटी, समजून प्रेम प्याला दिधली विषाची गुटी. अब्रूंच्या लक्तरांना वेशीस टांगले तू, अब्रूच्या लक्तरांना वेशीस टांगले तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू.
आता तुझी न सुटका हो सज्ज झेलण्याला, आता तुझी न सुटका हो सज्ज झेलण्याला, नारी उभी समर्थ हरवार पेलण्याला. मजला कधी कधी तर जिवंत जाळले तू, मजला कधी कधी तर जिवंत जाळले तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू. असली निषिद्ध खेळी खेळून तू पळाला, असली निषिद्ध खेळी खेळून तू पळाला, सुंदर जगाचा मोह माझ्या मनी गळाला. फुलांमध्ये अंगारे इतक्यात पेरले तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू. इज्जत तुझीच फक्त मजला न काही किंमत, इज्जत तुझीच फक्त मजला न काही किंमत, माझ्यावरी पहारे तुझीच मात्र गंमत. तुसडेपणाने मजला अर्ध्यात घेरले तू, तुसडेपणाने मजला अर्ध्यात घेरले तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू. आता तुझीच अब्रू अन लक्तरे तुझीही. धमकी वजा थोडासा हा एक हे आहे. आता तुझीच अब्रू अन लक्तरे तुझीही, वेशीस टांगण्याला बघ सज्ज झाले मीही. तुझला हवा सहारा मी मुक्त जाहले रे, तुझला हवा सहारा मी मुक्त जाहले रे, माझ्या हाताने तुझला फाशीवर टांगले रे. केले तुझे जे काही तुझला छळेन आता, केले तुझे जे काही तुझला छळेन आता, असशील तू कुणीही तुझला कळेल आता. ही नारी शक्ती आहे ही प्रेरणा स्वतःची, ही नारी शक्ती आहे ही प्रेरणा स्वतःची, मोडीन सारे तख्त निर्लज्ज पुरुषत्वाची. कमजोर मला समजून अपराध घोर केला, कमजोर मला समजून अपराध घोर केला, अन्याय या जगी का नारीवरीच झाला. कोमल मनास माझ्या शस्त्राने मारले तू, कोमल मनास माझ्या शस्त्राने चिरले तू, समजून मला अबला गर्भात मारले तू. अबला म्हणून मजला जे पेरले कधी तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू, भोळेपणास माझ्या हलक्यात हेरले तू. धन्यवाद सर्वांचे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.